दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी अवशिष्ट VSD आणि पल्मोनरी स्टेनोसिस असलेल्या 25 वर्षीय महिलेवर डिव्हाइस क्लोजर आणि बलून व्हॅल्वोटॉमी वापरून यशस्वी उपचार करून गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. व्हेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट आणि पल्मोनरी स्टेनोसिससाठी मागील इंट्राकार्डियाक शस्त्रक्रियेचा इतिहास असलेल्या 25 वर्षीय महिलेवर तिच्या पूर्वीच्या दुरुस्तीशी संबंधित गुंतागुंती झाल्यानंतर एक जटिल परंतु यशस्वी ट्रान्सकॅथेटर हस्तक्षेप करण्यात आला. रुग्णाला पॅच डिहिसेन्सचे निदान झाले. तिच्या मागील VSD दुरुस्तीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्जिकल पॅचचे बिघाड झाले होते, ज्यामुळे अवशिष्ट दोष निर्माण झाला. या व्यतिरिक्त तिला पल्मोनरी स्टेनोसिसचा त्रास सुरूच राहिला, ज्यामुळे हृदय अपयशाचा धोका वाढला आणि लक्षणे आणखी बिघडली होती. अत्यंत विशेष प्रक्रियेत हृदयरोगतज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर राज द्विवेदी आणि डॉक्टर स्मृती जाधव यांनी कॅथेटरमधून ठेवलेल्या 24 मिमी ऑक्लुडर उपकरणाचा वापर करून VSD बंद केला, ज्यामुळे दुसऱ्या ओपन हार्ट सर्जरीशी संबंधित जोखीम टाळता आल्या. फुफ्फुसाच्या झडपातील उर्वरित अडथळा कमी करण्यासाठी बलून पल्मोनरी व्हॅल्वोटॉमी देखील करण्यात आली. या केसेस आव्हानात्मक आहेत, कारण पूर्वी शस्त्रक्रियांमध्ये बदल झाले होते आणि पुन्हा शस्त्रक्रियेचा धोका होता, असे CPR hospital Kolhapur येथील हेड इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितले. मिनिमली इन्व्हेसिव्ह मार्ग निवडून आम्ही उत्कृष्ट परिणामांसह जलद पुनर्प्राप्ती सुनिश्चित केली. रुग्ण बरा झाला आणि स्थिर क्लिनिकल प्रोफाईलसह तिला डिस्चार्ज देण्यात आला. नियमित कार्डियाक फॉलोअप अंतर्गत तिची प्रकृती चांगली आहे. रुग्णालयाचे डीन डॉक्टर SS More, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मदने, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कुंभोजकर, भूलतज्ज्ञ doctor Misal, doctor Raj Dwivedi, doctor Smriti Jadhav, doctor Vidur Karnik, doctor Deore, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gade, doctor Mulla, cath lab तज्ज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, मधुरा जावडेकर, परवीन अत्तार आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वी केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.